मित्रांनो, आज जो विषय घेऊन आलो आहे, मी आणि माझा संघर्ष, हे मला करायला भाग पाडलेलं आहे. हा जो विषय आहे तुमच्यासमोर मी घेऊन आलो आहे तो मला करायला भाग पाडला आहे. नमस्कार मित्रांनो, बोलायचं तरी काय, बोलायचं काय तर मी आणि माझं संघर्ष. मित्रांनो, बोलायचं तरी काय या माझ्या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, आज जो विषय घेऊन आलो आहे, मी आणि माझा संघर्ष, हे मला करायला भाग पाडलेलं आहे. हा जो विषय आहे तुमच्यासमोर मी घेऊन आलो आहे तो मला करायला भाग पाडला आहे. आणि करायला भाग कोणी पाडला आहे तर माझ्या परिवारातील सदस्याने, माझ्या कुटुंबाने. मित्रांनो, काल रात्री असं काय घडलं किंवा काल असं काय घडलं, कालच्या दिवसात माझी मुलगी डिस्टर्ब झाली. माझी मुलगी डिस्टर्ब झाली आणि या अगोदरही ती डिस्टर्ब आहे. तिच्या मनात असंख्य प्रश्न आहेत, असंख्य विचार आहेत, असंख्य विचार तिच्या मनात थैमान घालत आहेत. तिला त्या प्रश्नांची उत्तरं हवी आहेत. ती तिने माझ्याकडे काही दिवसापूर्वी एक हे मांडलं, वक्तव्य केलं. ती म्हणाली की बाबा, मला तुमच्याशी संवाद साधायचे, फक्त तुमच्या एकट्याशी नव्हे तर दोघांशी सुद्धा, आईबाबांशी, दोघांशी मला एकत्र एका ठिकाणी संवाद साधायचे. मी तिला मान्यता दिली मी तिला मान्यता झा दिली. तिची ती आईसोबतसुद्धा, आपल्या आईसोबतसुद्धा तिचे संवाद चालू आहेत, बोलते, भेटते. पण मित्रांनो, माझ्याबरोबर तिचे तसे संवाद होत नाही, सुसंवाद होत नाही. का नाही होत आहेत तर तिचं तिला माहिती आहे. ती निमित्त शोधते, वडिलांशी कसं काय स्व संवाद साधायचे, काय करायचं, तिच्या मनात असंख्य प्रश्न आहेत. आणि असं काय अघटित होऊ नये तिच्या हातून, कुठला तरी चुकीचा निर्णय तिने घेऊ नये. आणि या अगोदर तिने बऱ्याच वेळेस चुकीचे निर्णय घेतलेले आहेत आणि त्या निर्णयातून मी तिला सावरलेलं आहे. असा कोणताही अघटित चुकीचा निर्णय तिच्या हातून होऊ नये यासाठी आता मी हा निर्णय घेतला की व्हिडिओमार्फत मी तिच्यापर्यंत माझे विचार पोचवेन आणि त्यासोबत माझ्या इतर कुटुंबातील सदस्यांपर्यंतसुद्धा, माझ्या परिवारातील इतर सदस्यांपर्यंतसुद्धा. कारण फक्त तो तिचाच प्रश्न नाही आहे, हा तिच्या बाबतीतचाच एक तिचा प्रश्न नाही आहे, हा कौटुंबिकसुद्धा आहे, हा पारिवारिकसुद्धा आहे. हे जे काही प्रश्न उपस्थित झाले तिच्या आयुष्यात, तिच्या जीवनामध्ये, त्याला कारण इतर परि परिवारातील इतर सद सदस्यसुद्धा कारणीभूत आहेत, कळत न कळत. मी सर्वांवरती त्याचा आरोप लावत नाही आहे. मित्रांनो, प्रत्येकजण आत्मनिर्भर नसतो किंवा त्याच्यामध्ये तेवढी क्षमता नसते की आपल्याला त्या नकारात्मक परिस्थितीमधून, त्या निगेटिव्ह परिस्थितीमधून स्वतःला बाहेर काढण्याची, ती स्वतःला उभं करण्याची ती क्षमता सर्वांमध्ये नसते. कमजोऱ्या असतातच, पण त्याचं विपरीत परिणाम होऊ नयेत, त्याच्यातून विपरीत गोष्टी निर्माण होऊ नयेत, त्यासाठी आम्ही व्हिडिओ बनवतो. कारण कालपासून ती आज सकाळी बघतोय मी तिला, ती वावरते आहे, ओक्साबोक्शी रडतसुद्धा होती. काय तिच्या अशा मनात आहेत, काय असे प्रश्न आहेत, मला सगळे प्रश्न कळत आहेत, तिच्या व्यथा कळत आहेत, कारण मी तिचा बाप आहे, मी तिचा पालक आहे, वडील आहे. मित्रांनो लक्षात घ्या, आईवडिलांना आपल्या मुलाचं हंबरडं ती फोडायच्या अगोदर कळते. एखादी गाय तिचा वासरू हंबरडं फोडायच्या अगोदरच ती तिला जवळ घेते, तिला सांगावं लागत नाही त्या मुलाला काय हवं आहे, ते आपल्या मुलाला काय हवं आहे. तसंच आईवडिलांची स्थिती असते. म्हणजे जर त्या आईवडिलांचं आपल्या मुलावरती प्रेम असेल, शंभर टक्के प्रेम, मित्रांनो लक्षात घ्या, प्रेम म्हणजेच विश्वास, तर आपल्या आईवडिलांना सांगावं लागत नाही. आणि कोणाबद्दलही मित्रांनो, फक्त आपल्या आईवडिलांचं आणि मुलाचंच नातं मी सांगत नाही. आपण ज्यावेळी एकावरती एखाद्या व्यक्तीवरती प्रेम करतो ते शंभर टक्के असावं, तर आपण त्या व्यक्तीला समजू शकतो, उमजू शकतो, त्या व्यक्तीसाठी आपण सतर्क राहू शकतो, उभं राहू शकतो. कारण माझे विचार तेच आहेत. मी जर एखादी गोष्ट केली तर ती शंभर टक्के करतो. माझं माझ्या पूर्ण कुटुंबावरती शंभर टक्के प्रेम आहे. मी प्रत्येकाला ओळखतो, प्रत्येकाच्या व्यथा, प्रत्येकाच्या अडचणी, प्रत्येकाचं मनातील भाव, परिस्थिती सर्व ओळखतो मी, कारण मी शंभर टक्के त्यांच्यावरती प्रेम करतो. आता कोण माझ्यावरती किती प्रेम करतो याचा त्याला माहिती, किती विश्वास ठेवतो याचा त्याला माहिती. पण आता मी जो व्हिडिओ बनवतोय तो माझ्या मुलीला समोर ठेवून बनवतोय, कारण आता परिस्थिती जी आहे ना, कौटुंबिक परिस्थिती, पारिवारिक परिस्थिती ही हाताबाहेर गेलेली आहे. मी तिला सावरण्याचा भरपूर प्रयत्न केला. माझे वडील ज्या दिवशी गेलेत ह्या जगातून, त्याच्यानंतर माझा संघर्ष आणखीन वाढला माझ्या जीवनातील, आणि ते ती जबाबदारी मी स्वीकारली.
आणि एक वडील म्हणून, एक पिता म्हणून माझ्या त्या कुटुंबाशी मी नातं जोडलं. असो मित्रांनो, येणाऱ्या प्रत्येक टप्प्यावरती तुम्हाला ती गोष्ट कळेल. आता माझ्या आयुष्याची संघर्ष आहे ना, तो कधी सुरू झाला? तो माझ्या जन्मापासून. माझा जन्म हा सातव्या महिन्यात झालेला आहे. त्या आईच्या एखाद्या एखाद्या छोट्याशा चुकीमुळे. असो, ती चूक महत्त्वाची नाही आहे आणि तिने जाणून बुजून ती चूक केलेली नाही आहे. ती स्टुलावरती चढली होती कपडे सुकत घालायला आणि फटकन उतरली, त्यामुळे ती घटना घडली. असो, माझ्या कर्मानुसार माझा तो जन्म होता. ते निमित्त होतं. माझ्या आईच्या आईमार्फत जी गोष्ट घडली ते एक निमित्त होतं. माझ्या कर्मानुसार मला जन्म मिळाला. पण त्यावेळेला मी मृत्यूशी संघर्ष करत होतो आणि मी फक्त एकटा नव्हतो संघर्ष करणारा, माझे आई वडीलसुद्धा होते. माझे ते परमेश्वर माता पिता, त्या माझ्या संघर्षामध्ये माझ्यापेक्षा जास्त सहकार्य त्यांचं आहे. मित्रांनो लक्षात घ्या, त्या संघर्षामध्ये, कारण सुरुवातीला मी त्या मरणातून वाचलेलो आहे, मला त्यांनी जीवन दिलेलं आहे. आज मी तुमच्यासमोर ह्या मोठ्या मोठ्या गोष्टी करतोय, जे काय माझे व्हिडिओ घेऊन येतोय, माझे विचार मांडतोय, वास्तवावर बोलू काहीतरी, सनातनी वास्तव, या सगळ्या ज्या मोठ्या अकलेचे तारे तोडतोय, त्याच्या मागे माझ्या आईवडिलांची कृपादृष्टी आहे. ते माझे परमेश्वर आहेत, ईश्वर आहेत. म्हणजे मी त्यांना काय बोलू, काय शब्द देऊ, काय उपमा देऊ, हे शब्द माझ्याकडे नाही आहेत त्यांच्यासाठी. असं माझे ते परमेश्वर. आणि त्याबरोबर माझे सद्गुरू साईनाथ महाराज, कारण ते सुद्धा साईनाथ महाराज, सद्गुरू साईनाथ महाराज हे सुद्धा माझ्या आईवडिलांचे सद्गुरू होते आणि त्यांच्या कृपाछत्रेखाली मला माझ्या आईवडिलांनी वाचवलेलं आहे. आणि आज तगायत, या क्षणात तगायत माझे सद्गुरू माझ्यासोबत उभे आहेत. भले आज आई वडील अस्तित्वात नाही आहेत, अस्तित्वात नाही आहेत, पण ते सुद्धा माझ्यासोबत उभे आहेत आणि मला त्याची जाणीव होते मित्रांनो. माझे आई वडील माझ्यासोबत आहेत याची जाणीव मला पदोपदी पावलोपावली होते. माझे सद्गुरू माझ्यासोबत आहेत याची जाणीव मला पदोपदी पावलोपावली होते. मित्रांनो लक्षात घ्या, कारण सद्गुरू परमेश्वर हा तुझ्या आपल्या जन्मापा पूर्वी सुद्धा आपल्यासोबत असतो, जन्मानंतर सुद्धा असतो आणि मृत्यूपर्यंत सुद्धा असतो आणि मृत्यूनंतर सुद्धा असतो, अनंत काळापर्यंत असतो. हा परमेश्वर, हा ईश्वर, तो ब्रह्मांड नायक. असो मित्रांनो, माझा संघर्ष सुरू झाला. सांगायचं झालं तर माझा तो जन्म झाला ना, तो माझे वडील म्हणायचे तू वीतभर होतास, एक वीत.
म्हणजे माझा आकार, शरीराचा आकार हा एक वीतच होता आणि कापसाच्या घडीमध्ये मला ठेवाय ठेवलं जायचं, कारण कुठे इजा होऊ नये, कारण माझी त्वचासुद्धा एकदम नरम होती. आणि सावधतेने माझं शुश्रूषा त्यांनी केली, माझी सेवाच केली असं म्हणायला हरकत नाही. मित्रांनो, दुर्भाग्य आहे त्या माझ्या आईवडिलांची सेवा मी करू शकलो नाही, हे माझं दुर्भाग्य आहे. येणाऱ्या काळात मी येणाऱ्या पुढच्या माझ्या त्या अध्यायांमध्ये मी त्याचा उल्लेख करेनच. असो मित्रांनो, तर हा संघर्ष माझा सुरू झाला. माझ्या आईवडिलांचा संघर्ष सुरू झाला. माझ्या आईने अहोरात्र माझ्यासाठी मेहनत घेतली, सर्व परीने प्रयत्न केले, मेहनत घेतली आणि प्रयत्नाला यशसुद्धा आलं आणि मी आज तुमच्यासमोर उभा आहे. माझ्या वडिलांनीसुद्धा अहोरात्र मेहनत केली. आर्थिक प्रश्न त्यावेळी निर्माण होते, कारण माझे वडील रिचर्डसन ऑफ टुडास या कंपनीमध्ये कार्यरत होते, नोकरीला होते. तिथून जो पगार त्यांना मिळायचा तो पर्याप्त न तो पुरायचा नाही, तेवढा पर्याप्त नव्हता. कारण गावी माझी आजी होती, माझा चुलता होता, अनेक प्रश्न त्यांच्यासमोर उभे होते, फक्त मीच नव्हतो. म्हणजे आम्ही आता सहा भावंड आहेत, पण त्यावेळी आम्ही फक्त दोघं जण होतो, माझा मोठा भाऊ आणि मी. पण इतर कुटुंबातील सदस्यसुद्धा होते. सर्वांसाठी त्यांना मेहनत करायची होती. पण माझा जो ख अतिरिक्त खर्च वाढला औषध पाण्याचा, तो पुरा करण्यासाठी माझ्या वडिलांनी रात्रपाळी करून दिवसा काय केलं, प्रायव्हेट कामं घेतली, खाजगी कामं घेतली. इलेक्ट्रिशियन होते ते, तिथे ते सुपरवायझर म्हणून रिटायर झाले त्या कंपनीमधून, पण ते इलेक्ट्रिशियन होते. आणि छोटी मोठी कामं घेऊन त्यांनी ती अडचण पूर्ण केली, दूर केली. पण असं अहोरात्र मेहनत करणारे माझे आईवडील, डोळ्यात तेल टाकून माझी शुश्रूषा करणारे माझे आईवडील, ते परमेश्वर, ते ईश्वर, त्यांच्याच पोटी मी परत परत जन्माला यावा अशी माझी इच्छा आहे. अशी माझे ते आईवडील पुण्यात्मे. मित्रांनो, पण ह्या काळामध्ये माझ्या आईवडिलांनी मला जगवलं आणि सर्व श्रेय माझ्या आईवडिलांना मी देतो आहे. आज मी तुमच्यासमोर हे मोठ्या मोठ्या गोष्टी करायला बसलो आहे, माझ्या अकलेचे तारे तोडतो आहे, त्याच्यामागे माझ्या आईवडिलांचं श्रेय आहे. मग ते कुठे कमी पडले, काय चुकी केला, माझ्यावर कसे वागले, ते माझ्यासाठी दुय्यम आहे मित्रांनो, कारण त्यांनी मला मनुष्य जन्म दिलेला आहे आणि तो जन्म मी आज जगतोय. झाला मानव या सौ सॉरी बरा लाभला जन्म हा मानवाचा, नरा सार्थका साधुनी भूत साचा. आणि त्या नरा सार्थका सा तो सार्थक व्हावा नराचा नारायण व्हावा, या दृष्टीने मी माझे वाटचाल करतोय. आणि ह्याला सर्व जी हे आहे, मी त्याची क्रेडिट, त्याचं श्रेय माझ्या आईवडिलांना देईन आणि माझ्या त्या सद्गुरूला, साईनाथांना देईन. मित्रांनो, असा हा माझा प्रवास आहे, सुरुवातीचा संघर्षमय प्रवास. मित्रांनो, हा चालू असताना काय होतं की येणारे पाव पाहुणे रावळे होते, येणारे परिवार परिवारातील कुटुंबातील सदस्य होते, म्हणजे घरी येणारे, भेट देणारे, ते आल्यानंतर अरे राजू कसो असा, राजू कसा आहे, त्याची तब्येत पाणी कशी आहे, म्हणजे एका त्या वयस्कर व्यक्तीला ती कशी जशी चौकशी केली जाते, तो आजारी पडलेला अंथरुणाला खिळलेला आहे, अशा वेळी जशी त्याची चौकशी केली जाते, त्याची विचारपूस केली जाते, तशी माझी विचारपूस व्हायला लागली. आणि ही गोष्ट मला खटकायला लागली. का आता तर माझ्या आयुष्याला सुरुवात झाली आहे आणि ह्या काळामध्ये, ह्या परिस्थिती, ह्या वेळेमध्ये, ह्या स्थितीमध्ये माझी अशी की केविलवाणी परिस्थिती काय आणि केविलवाणी परिस्थिती मला बदलायला पाहिजे. असं राहून चालणार नाही, असं जगून चालणार नाही. जो तो येतो आणि माझी चौकशी करतो. अगदी मला म्हातारा म्हणूनच माझा एक पेट नेम पडलं होतं, म्हातारा. पण परिस्थिती तशी होती मित्रांनो. सातव्या महिन्यात माझा जन्म झाला होता आणि प हवामान बदल झाला की मला कफ, सर्दी व्हायचीच, वरचेवर ताप यायचा, त्यामुळे नाक गळणे आणि खोकत राहणे ही गोष्ट माझ्या त्या आयुष्यात त्या काळामध्ये सुटली नव्हती. आणि ह्या परिस्थितीमध्ये जे येणारी लोकं आहेत ती काय ज्या प्रकारे माझी चौकशी करायची, ज्या प्रकारे बोलायचे ते मला वाईट वाटायचं आणि मनाला लागायचं. मला प्रश्न पडायचा, मी असाच राहणार का शेवटपर्यंत, असाच कमजोर राहणार का, असाच दीनदुबळा राहणार का? मला ते बरं वाटत नव्हतं, मला ते आवडत नव्हतं. मित्रांनो लक्षात घ्या. पण त्यावेळी मी एक निर्णय घेतला. मी ठरवलं की नाही, बस, याच्या पुढे ही गोष्ट आता चालणार नाही. माझा हा दीनदुबळेपणा मला परवडणार नाही. माझी जी विचारपूस केली जाते, माझ्याबद्दल जो कळवळा आहे लोकांच्या मनात तो आहे, त्यांच्याबद्दल मी त्यांना काय दोष देत नाही आहे, पण ते मला आता बदलायचं आहे, त्याच्यामध्ये परिवर्तन आणायचं आहे. आणि मी निर्णय घेतले. त्यावेळेला मी तेरा चौदा वर्षाचा असेल. कारण मित्रांनो, दहा बारा वर्षापर्यंत माझी हीच परिस्थिती होती.
हळूहळू परिस्थिती डेव्हलप होत होती. मी त्या आजारातून बाहेर पडत होतो, पण तेवढी नव्हती ज्या प्रमाणात हवी, ज्या प्रमाणात मी स्वतःला प्रूव्ह करायला पाहिजे ती नव्हती. आणि माझ्या आईवडिलांनी फक्त तो माझा जन्मच काही दिवस, काही महिने, काही वर्ष नव्हे, तर तब्बल बारा तेरा वर्ष माझ्या आयुष्याला एक वाट देण्याची, मार्ग देण्याची, दिशा देणे देण्याचं काम केलेलं आहे. त्या परिस्थितीमध्ये मला त्यांनी जगवलं आहे. आज मरेल की उद्या मरेल, आज काहीतरी होईल की उद्या काहीतरी होईल, अशी माझी परिस्थिती होती गेले बारा तेरा वर्ष. आणि त्या परिस्थिती माझ्या त्या माऊलीने, माझ्या त्या परमेश्वराने, वडिलांनी, आईवडिलांनी संघर्ष केला आहे. माझा संघर्ष होताच जगण्यासाठी, पण त्याबरोबर माझ्या आईवडिलांचा संघर्ष होता. त्या संघर्षाला कुठेच हे नाही आहे, शब्दच नाही आहे, त्याचा उल्लेख मी कुठल्याही शब्दात करू शकत नाही, असा तो संघर्ष आहे माझ्या त्या परमेश्वरांचा, माझ्या त्या सद्गुरूंचा, माझ्या त्या आईबाबांचा, आईबाबा आणि साईबाबा. मित्रांनो लक्षात घ्या, इतरही सदस्य होतेच, इतरही सदस्यांचा त्याच्यात सहभाग आहे. माझी आजी आहे, माझी आजी आहे, आईची आईसुद्धा आहे, वडिलांची आईसुद्धा आहे, असे अनेक सदस्य आहेत. पण त्याबरोबर सर्वात जे संघर्षमय जीवन जगलं माझ्यासाठी ते म्हणजे माझ्या आईवडिलांनी, त्या परमेश्वराने. असो मित्रांनो, पण मी ज्यावेळी ठरवलं की नाही, आता इथे आपल्याला बदल घडवायला पाहिजे आपल्या आयुष्यात, हे चालणार नाही, हा केविलवाणी प्रवास चालणार नाही. आणि मग त्यानंतर जो मी निर्णय घेतला आणि मी जे काय केलं ते मी तुम्हाला पुढच्या भागामध्ये सांगेन. तिथून मी केलेला संघर्ष, फक्त आणि फक्त मी केलेला संघर्ष असं म्हणायला सुद्धा हरकत नाही, तो तुमच्यासमोर मांडेन मी. मित्रांनो लक्षात आलं का? काळ, वेळ, परिस्थितीनुसार माणूस जो जगतो तोच परिस्थितीवरती मात करू शकतो. जी परिस्थिती निर्माण झाली आहे, जर तुम्हाला त्या प्रवाहाच्या विरोधात पोहायला ती वेळ आणते आहे, ती वेळ परिस्थिती आहे, ती काळ, वेळ आणि ती परिस्थिती आहे, तर तुम्हाला त्या प्रवाहाच्या विरोधात पोहणंसुद्धा गरजेचं आहे. तरच तुम्ही ते लक्ष गाठू शकता, तरच ते लक्ष गाठू शकता. नाहीतर प्रवाहाबरोबरच तुम्ही वाहत राहिलात, पोहत राहिलात तर ते लक्ष तुम्ही गाठू शकत नाही. विपरीत परिस्थितीमध्ये तुम्ही जर त्याच्यावरती मात केली, संघर्ष केला तर ते तुम्ही मिळवू शकता. माझ्या जीवनात तरी मी तेच स उमजले, मला तेच समजले. असो मित्रांनो, पुढच्या भागामध्ये आपण याच्यावरती चर्चा करूया. पण हा मी व्हिडिओ का बनवतोय, तर माझ्या कुटुंबाला काही गोष्टी कळत नकळत डायरेक्ट इनडायरेक्टली त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी. आता ज्याचा त्याचा प्रश्न आहे, हे व्हिडिओ ऐकल्यानंतर बघितल्यानंतर त्यांना काय वाटते, त्यांची काय मतं निर्माण होतात, मतं परिवर्तन होतात की मतं तशीच राहतात, याचा त्याचा प्रश्न आहे. कारण षडविकाराने ग्रस्त झालेली व्यक्तीमध्ये कधीही परिवर्तन येत नाही, कारण तो जिवंत नसतो मित्रांनो. षडविकाराने ग्रस्त झालेली व्यक्ती कधीही जिवंत नसते. ती तुम्हाला चालता फिरताना दिसेल, ती सजीव दिसेल, परंतु ती जिवंत नसते, ते मुर्दाड असतात. मित्रांनो लक्षात आलं का? रेटून खोटं बोलणारे, लबाडी करणारे, लुच्चे करणारे, म्हणजे काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर. आकार असावा, षड आकार असावा, पण षड विकार नसावा. आणि जो षड विकार असलेली व्यक्ती कधीही जिवंत नसते. झोपलेल्याला तुम्ही जागं करू शकता, ढोंग केलेल्याला सुद्धा जागं करू शकता, लात मारून, हलवून, जोराने उठवू शकता त्याला. पण जो मुर्दा असेल, जो प्रेतात्मा असेल, त्याला तुम्ही जागं करू शकत नाही, कारण तो मुर्दा आहे, प्रेतात्मा आहे, तो मृत आहे. तसेच हे व्यक्ती असतात. कोण? षडवकारा षडविकाराने ग्रस्त झालेली. आता त्यां अशा व्यक्तींना मी काही सांगू शकत नाही. पण ज्यांनी झोपेचा ढोंग घेतला आहे किंवा ज्याची सद्विवेक बुद्धी यांनी घाण ठेवली आहे, आपली सद्विवेक बुद्धी घाण ठेवली आहे, अशांना मी फक्त सांगतोय. त्यांनी हा माझे विचार समजून घ्यायचे आहेत की नाही घ्यायचे आहेत, हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. त्यांनी काय निर्णय घ्यायचा आहे हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. अगदी माझ्या मुलीलाही मी संबोधतोय, हा तिचा निर्णय आहे. शेवटी मी तिच्या शंभर टक्के सगळ्या प्रश्नाची उत्तरं देण्यासाठी ठरवलेलं आहे आणि मी कितपत सक सक्सेस होतोय, कितपत साध्य करतोय मी, माझा मला माहिती नाही. पण माझ्या मते मी तिचा जर पिता असेन, वडील असेन, तिचा जर मी जन्मदाता असेन, मित्रांनो लक्षात घ्या, मी तिचा पालक असेन, तर मी शंभर टक्के तिच्या प्रश्नाची उत्तर देऊ शकेन असा माझा ठाम विश्वास आहे माझ्यावर. कारण मी शंभर टक्के तिच्यावरती प्रेम करतो. माझ्या प्रत आयुष्यात आलेल्या प्रत्येक व्यक्तीवरती मी प्रेम करतो, भले ते मला दुश्मन समजत असले तरीसुद्धा. शेवटी ज्याचा त्याचा प्रश्न आहे. असो मित्रांनो, बोलायचं तरी काय, बोलायचं तरी काय, मी आणि माझं संघर्षमय जीवन, मी आणि माझं संघर्षमय जीवन. बोलायचं तरी काय या माझ्या यू शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, आपले विचार पटत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र.